डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय महाविद्यालय फायनल इयर MBBSचे विद्यार्थ्यांच्या वतीने ऑर्गन एक्झिबिशन प्रोग्राम ठेवण्यात आले. अंतरंग 2024 या अंतर्गत सामान्य नागरिक तसेच शालेय विद्यार्थ्यांना स्केलेटन म्हणजे हाडांचा सापळा, त्याचबरोबर आपल्या शरीरातील खरेखुरे अवयव, त्याचबरोबर पॅथॉलॉजी आणि मायक्रोबायोलॉजीचे काही स्पेसिमेंट आहेत, आपल्या शरीरावर त्यांचा परिणाम कसा होतो ते दाखवण्यात आले.
Namaste Nanded. आम्ही doctor Shankarrao Chavan government medical college Vishnupuri Nanded चे विद्यार्थी आहोत. आम्ही फायनल इयर MBBSचे विद्यार्थी आहोत आणि एक समाजाप्रती आमची एक रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून आम्ही ऑर्गन एक्झिबिशनचा प्रोग्राम ठेवला आहे, ज्याचं नाव अंतरंग 2024 आहे. ह्या अंतर्गत सामान्य नागरिकांना व तसेच शालेय विद्यार्थ्यांना स्केलेटन म्हणजे हाडांचा सापळा, त्याचबरोबर आपल्या शरीरातील प्रत्येक खरेखुरे अवयव बघायला मिळतील. त्याचबरोबर पॅथॉलॉजी, FMT आणि मायक्रोबायोलॉजीचे काही स्पेसिमेन्स आहेत, म्हणजे ते काही रोग आहेत जे आपल्या शरीरावर त्यांचा परिणाम कसा असतो ते दाखवतील. त्याचबरोबर आम्ही आमचा प्रोग्राम हा डेंटल कॉलेजबरोबर कोलॅबरेट करतोय आणि ते तुम्हाला ओरल हायजीन व डेंटल हायजीनबद्दल माहिती देतील. ह्या अंतरंग ह्या प्रोग्राममध्ये आपल्याला CPR म्हणजे कार्डिओपल्मनरी रिससिटेशन बघायला मिळेल. त्याचबरोबर आपल्याला डॉग बाईट म्हणजे कुत्र्याने आपला चावा घेतला किंवा सर्पाने चावा घेतला तर तशा परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतो हे सुद्धा बघायला मिळेल. त्याचबरोबर किशोरवयीन मुलींसाठी मेन्स्ट्रुअल हायजीन म्हणजे मासिक पाळीमध्ये काय काळजी घ्यायची ह्याबद्दल सुद्धा माहिती इथे सांगितली जाईल. हा आमचा शिबिर 12, 13 व 14 मार्च असे 3 दिवस राहणार आहे. सकाळी 9 वाजेपासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत दररोज हा शिबिर सुरू असेल. तुम्ही 9 ते 5 मध्ये कधीही येऊन व्हिजिट करून जाऊ शकता. धन्यवाद.